धरणात मुतू का म्हणालेले अजितदादा आता म्हणाले आहेत, पीएचडी करून काय दिवे लावणार? आपल्या महाराष्ट्र राज्याचे स्वप्नाळू भावी मुख्यमंत्री परत एकदा फटकळ बोलून गेले आहेत. विधानभवनात पीएचडी करून काय दिवे लावणार असं वादग्रस्त वक्तव्य करून अजित पवारांनी आपली दादा स्टाईल पुन्हा एकदा जपली आहे. नेहमीच आवेशात बोलायचं, रेटून बोलायचं, भाषा टाईट ठेवायची आणि वाद झाला की मग प्रेस नोट काढून माफी मागायची. माझं चुकलं म्हणून दोन शब्द लिहायचं कागदावरती आणि परत परत कायमचं वर्षानुवर्षे असंच गरळ ओकत राहायचं. अशी वृत्ती कुठंतरी थांबली पाहिजे. जी माणसं कमी शिकून राजकारणात मोठ्या पदावर जाऊन बसतात आणि परत विषय नीट समजून न घेता वादग्रस्त वक्तव्य करतात, वाद होईल, कुणाच्या तरी भावना दुखावतील असं बोलतात, नेहमी नोकरदार वर्गाचा, शिक्षण क्षेत्राचा, कामगार वर्गाचा, शेतकरी वर्गाचा अपमान करतात, अशा मंत्र्यांचा निषेध. अजित पवारांचा तर आधी निषेध. आधी अपमानित करायचं आणि मग दिलगिरीचं एक पत्र पुढे फेकायचं, मग सगळे शांत. पण अजितदादा, हे वागणं बरं नव्हं. आपण बोलतो तेव्हा थोडं विचारपूर्वक बोल बोलायला हवं, कारण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री ही पदं संविधानिक आहेत आणि या पदांवर बसलेल्या व्यक्तीकडून संपूर्ण महाराष्ट्र राज्य चांगले वागण्याची, बोलण्याची अपेक्षा करतो. जाहिरातबाजी, मंत्र्यांची आलिशान दालनं, गाड्या, बंगले ह्यावर वायफळ खर्च करण्यासाठी सरकारकडे निधी असतो, पण सारथी, महाज्योती, बार्टी अशा संस्थांमधून बहुजन समाजाची तरुण मुलं मुली उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मागत असतात, शिष्यवृत्ती घेत असतात, तेव्हा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री पदावर बसलेले अजित पवार साहेब म्हणतात की तरणी मुलं, पोरं पोरी पीएचडी करून काय दिवे लावणार? खरं तर राष्ट्रवादीकाँग्रेस पक्ष फोडल्यापासूनच अजित पवारांचा कॉन्फिडन्स खूप वाढला आहे. त्यांना स दिवस रात्र काहीच समजत नाही, सगळीकडे चांदण्या तारे दिसतात. त्यामुळे पूर्ण आवेशात आणि आवेगात ते वागतात. त्यांना आपण कुठे आहोत, काय बोलतोय, काय करतोय हेही समजत नाही. सारथी संस्थेनं पीएचडी करण्यासाठी मराठा मुलांची यादी मागवली होती. त्यामध्ये तेराशे एकोणतीस मराठा तरुणांचे अर्ज आले होते. पण सरकारनं ठरवलं होतं की दो सुमारे दोनशे जणांनाच फे फेलोशिप द्यायची.
बाकीच्यांनी नावं काढून घ्यावी असं सरकारचं मत होतं. याविषयी सतेज पाटलांनी विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला होता, त्यावर चर्चा सुरू होती आणि या चर्चेदरम्यान अजित पवार वेगळंच बोलून गेले. विद्यार्थ्यांनी पीएचडी करू नये, पीएचडी करून काय दिवे लावणार आहात असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. दहावी शिकलेल्या अजित पवारांना जर पीएचडी बद्दल माहीतच नसावं तर काय बोलावं? महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री पदावर बसलेला माणूस एवढ्या बेजबाबदारपणे कसा वागू शकतो? आपल्या राज्यातले शिकत असलेले तरुणच आपल्या राज्याचं भविष्य आहेत. राजकारणात अहंकार वाढत चालला आहे. सरकारचा शिक्षण घेणाऱ्या मुलांबद्दलचा आकस दिसतोय. अजित पवार स्वतः पदवीधर नाहीत, त्यामुळे त्यांना पीएचडी बद्दल पूर्ण ज्ञान नाही. या घटनेनंतर नंतर महाराष्ट्र राज्यातील तरुण मुलांचा आक्रोश वाढला आणि अजितदादांनी नेहमीप्रमाणे प्रेस नोट काढून जाहीर माफीची रीत पुढे सुरू ठेवली. पण याने प्रश्न सुटतो का? तुम्ही मंत्री आहात, मंत्री पवार मंत्रिपदावर बसलेल्या माणसानं कसं बोलावं? मुळातच अजित पवार हे शिक्षणाच्या जोरावर मोठे झालेले नाहीत. केवळ आणि केवळ काका शरद पवार यांच्या आशीर्वादाने, उपकाराने मोठे झालेले अजित पवार दहावी पास आहेत. दादागिरीच्या जोरावर कुठलंही मंत्रिपद मिळवणारा हा अडाणी नेता संविधानिक पदावर बसून नैतिकता पाळत नाही. महाराष्ट्र राज्याच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणारा पीएचडी सारखा विषय, त्या विषयाचं गांभीर्य समजून घेत नाही. विचित्र आणि भयानक परिस्थिती आहे, भयानक गोष्ट आहे. यापुढे राजका राजकारण्यांकडून काय अपेक्षा ठेवाव्या आणि राजकारण्यांकडून कशा अपेक्षा ठेवाव्या? यांना फक्त एका रात्रीत सरकार बनवणं माहीत आहे, एका रात्रीत पक्ष फोडणं माहीत आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार बाजूला घेऊन जाऊन मंत्रिपद मिळवणं माहीत आहे, पण शिकणाऱ्या पोरांची व्यथा यांना अजिबात समजत नाही. शिकणारी पोरं जर मोठी केली, महाराष्ट्र जर सुशिक्षित बनला तर सुशिक्षित महाराष्ट्राचे जे भविष्यात पुढच्या पिढीवरती परिणाम होतील हे यांना माहीत नाही. अशा लोकांबद्दल काय बोलावं? व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, सर्व व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.